तर आता इकडे आपली एक बाजू छान अशी फ्राय झालेली आहे, आपण पलटी मारून घेऊया आणि दुसरी बाजू सुद्धा छान अशी क्रिस्पी अशी आपण फ्राय करून घेणार आहे. हे बघा, छान अशी झालेली आहे, कुरकुरीत अशी. मंडळी, आपण आज आहे ना सुरमई फ्राय बनवणार आहोत. अगदी थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे. त्याच्याने कसं आपल्या मच्छीला छान असं फ्लेवर येईल, असे दोन फ्लेवर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर खायला ते खूप सुरेख लागेल अशी आपण या सुरमई बनवणार आहे. तर मी ती कशी बनवणार आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मग चला आपण आता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आहे ना मी हे सुरमईचे तुकडे आहेत ना हे धुवून घेतलेले आहेत. तर आता मी हे जरा एक साईडला घेते आणि आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे. तर मॅरिनेशनसाठी सगळ्यात आधी आपण आहे ना लाल तिखट वापरणार आहे, कारण झणझणीत चमचमीत असे आपण बनवणार आहे ना, त्याच्यामुळे मी इथे दीड ते 1.75 चमचे मी इथे लाल तिखट घेतलेला आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घ्यायचं आहे, कारण सुरमईला स्वतःचं असं एक चव नसते, त्यामुळे तिला मीठ जरा जास्त टाकावं लागतं. थोडीशी हळद आणि याच्यामध्ये आपण थोडासा गरम मसालासुद्धा ॲड करणार आहे, त्याच्याने कशी चव छान येते आणि वेगळा फ्लेवर येतो. आता हे त्याच्यामध्ये मी हे जे कोकम आहे ते भिजत ठेवलेलं आहे त्याचं पाणी टाकून घेते, म्हणजे जो उग्रवास आहे आपल्या सुरमईचा तो निघून जाईल आणि थोडीशी कशी नरम असल्यामुळे ती कडक होईल. जेवढ्या वेळ आपण ते मॅरिनेट करून ठेवणार ना तेवढं ती त्याच्यामध्ये मुरेलसुद्धा, तिला चवसुद्धा लागेल आणि ती कडकसुद्धा होईल. आणि मोस्ट ऑफ कसं होतं, आपण सुरमई आणली की आपण खूप जास्त असे बारीक बारीक त्याला पीस करायला सांगतो आणि आपण जेव्हा बनवतो त्या टायमाला ती गळते किंवा तुटते असं होतं ना, तर ते होणार नाही म्हणून आपण कोकम किंवा लिंबू लावून ठेवले की तिला थोडं कडकपणा येतो. तर असं एक एक करून मी तिला लावून घेते आणि 10 ते 15 मिनटं आपण तिला मॅरिनेशनसाठी ठेवून घेऊया. असं जरा तोंडाच्या भागाला, कारण हा गाबोलीचा भाग होता ना, तर तिकडे सुद्धा लावूया. असे एक एक करून आपण लावूया आणि मग नंतर अगदी अलगद हाताने आपल्याला करायचं आहे, कारण ती लगेच तुटते ना, त्याच्यामुळे. तर छान असे आपण मॅरिनेट करून ठेवलेले आहे. हिला छान असा मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण 10 ते 15 मिनिटं जरा बाजूला ठेवू, जेणेकरून छान मुरेल असं. तर आपले आता इथे फिशला छानपैकी असं मॅरिनेट झालेलं आहे आणि त्याला कोटिंग करण्यासाठी मी इथे हा बारीक रवा वापरलेला आहे, शिवाय तांदळाचं पीठ. आता हे दोन्ही आपल्याला मिक्स करायचं. तर मिक्स करण्याच्या आधी ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि लाल तिखट आणि थोडीशी आपण हळद टाकणार आहे आणि हे आपण मिक्स करून घेऊया. दोन्ही आपण आता मिक्स करून घेऊया.
आता इथे आपल्याकडे रवा आणि पीठ छान मिक्स झालेला आहे. आता गॅसवरती मी तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम होतोय आपला, तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता मी ह्या 4 लसणाच्या पाकळ्या त्या थोड्याशा अशा ठेचून घेतलेल्या आहेत, त्या आपण टाकणार आहे आणि कढीपत्ता सुद्धा आपण तिथे ठेवणार आहे, म्हणजे छान असं त्याचा फ्लेवर सुद्धा आपल्या मच्छीमध्ये उतरेल. आता हे मॅरिनेट झालेल्या मच्छीला आपण रव्याने कोटिंग करणार आहे. छान असा बारीक रवा आहे. हे आता एक एक असं छान असं मॅरिनेट करून आपण आता तव्यावरती ठेवून घेणार आहे. इथे मी गॅसची फ्लेम बारीक ठेवली आहे, कारण आपण एक एक टाकणार आहे ना, नाही मध्ये जळतील म्हणून. आता छान असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपला रवा छान लागेल. खालचा जो मसाला त्याच्यामध्ये छान असं आपण बुडवून घेऊया आपल्या मच्छीला. आणि दिशांक, काय चाललंय तुझं? मस्ती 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 काय करतोय तू?
मी आता खेळतो ट्रेन बरोबर.
ट्रेन बरोबर खेळतोय तू. आता आपण आहे ना गॅसची फ्लेम वाढवलेली आहे आणि थोडंसं आपण एक बाजू जरा शेकून घेणार आहे आणि मग पुन्हा आपण बारीक गॅसवरती छान असं क्रिस्पी होईपर्यंत आपण हे फ्राय करून घेणार आहे आपले सुरमईचे तुकडे. आता मी हे जरा सेट करून घेते. आता आपण 2 मिनिटं जरा फास्ट गॅसवरती ठेवूया आणि मग नंतर बारीक गॅसवरती आपण ते छान असे शालो फ्राय करून घेऊया. वास घेता घेता नाकाला लागला. काय ना? इथे माझं नको.
आता आपण थोडंसं अजून तेल टाकून घेऊया, जेणेकरून आपली सुरमई छान अशी क्रिस्पी अशी होईल. आता मी इकडे गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे, म्हणजे थोडा वेळ आपल्याला ती जरा कुरकुरीत होऊन द्यायची आणि मग बारीक गॅसवरती छान शिजवून द्यायची आहे. तर इकडे आपली सुरमई छान अशी क्रिस्पी अशी फ्राय झालेली, आपण ती काढून घेऊया. छान अशी कुरकुरीत अशी झालेली आहे आपली सुरमई. मंडळी, अशा प्रकारे आपली झणझणीत क्रिस्पी अशी सुरमई फ्राय तयार झालेली आहे. खायला अगदी छान लागेल आणि दिसायला खूप छान अशी टेम्पटिंग अशी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा जर अशा प्रकारे बनवलात तर ती तशा छान अशी लागेल. तर तुम्हाला सुद्धा जर आपला आजचा video आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.